नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नायगाव तालुक्यातील मौजे सालेगाव येथे महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी गावातील तरुण मंडळी व ज्येष्ठ मंडळीच्या मार्गदर्शनाखाली अतिशय थाटामाटात सर्व सालेगाववासियांच्या वतीनं बऱ्याच दिवसापासून महाशिवरात्रीच्या भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येते. हे मंदिर सातगावच्या शिवार आहे. सालेगाव, धनज, मेळगाव, सांगवी, परडवाडी, डोंगरगाव, हुस्सा या गावाचा समावेश येतो. Surya News twenty four Marathi तालुका प्रतिनिधी दिगंबर झुंबाडे, naygao nanded.
Sir yes.
नमः शिवाय. या पंचक्रोशीमध्ये सप्तशिववरला हा शिवभगवान परमात्मा दरवर्षी या ठिकाणी शिवरात्रीच्या निमित्तानं या सप्तशिववरला जो महादेव आहे, सप्तशिवा म्हणजे सात गावाच्या शिवेवर असणारा हा महादेव आणि हा सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारा असल्यामुळं या ठिकाणी दरवर्षी शिवरात्री, बारस आणि श्रावण मास या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे उत्सव आणि अभिषेकाचा महोत्सव या ठिकाणी चालू असतो. त्याप्रमाणेच प्रतिवार्षिक प्रमाणेच यावर्षीसुद्धा या ठिकाणी या सप्तशिवावरील जो महादेव आहे या शिवलिंगाला श्री शंकर असं म्हणतात आणि या श्री शंकराची प्रतिष्ठापना बऱ्याचशा वर्षापूर्वी म्हणण्यापासून पेक्षा जवळपास शतकाच्या पूर्वी ही स्थापना झालेली आहे आणि या शतकानुस्थापनेनं चालू असलेला हा परंपरागत महादेवाचा अभिषेक या शिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी करण्यात येत आहे. म्हणून सर्व भावी भक्तांनी या पंचक्रोशीतील या सप्तशिवावरील महादेवाचं श्री शंकराचं हे सगळ्यांनी दर्शन घ्यावं ही नम्र विनंती.
हरिभक्त पारायण ब्रह्मवृंद संजय महाराज कुलकर्णी.
थोडं मागं घे ना. हा, राईट. नाही, नाही, शिवलेली बाजू मागं कर. शिवलेली बाजू मागं कर. हे तसं. हा, राईट.
तुला रात्री जेजुरीला जायचं होतं ना, बघ आता कशी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती जय देव लंबोदर पिता मात्रे मान कामना पूर्ती जय देव रत्नागिरी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.